गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक बावीस सुटला आणि आत्ताचे विजेते बैलगाडी मालक या ठिकाणी यायचं एकवीस मधले. आपण आपली पावती दाखवायला घेऊन या.
पावती नसेल तर निकाल कॅन्सल होणार.
अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे गाडी क्रमांक बावीस मध्ये. अतिशय सुंदर आणि अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक बावीसचा निकाल आहे. तर आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी भानुदास घाडगे बावऱ्या फॅन्स क्लब विहापूर रायगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. सावतामाळी बनवडी, बनवडीकरांचा सूर्या आणि त्याच्यासोबत व्यापूरकरांचा कॅप्टन पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली. गाडी सेमीला पात्र. वळवा तेवीस वळवायचा या मैदानातला.
घ्या तेवीस लावून घ्या.
तेवीस मध्ये एकला जय मल्हार प्रकाश शिरतोडे शेरे बारीक ड्रायव्हर शेरे, दोनला स्वामी समर्थ पैलवान ग्रुप मासोले शिरंबे, तीला आई सुकाई प्रसन्न जय हनुमान प्रसन्न चिपळूण खेरडी, चारला पैलवान शशिकांत थोरात कोर्टी हिंदवी सूरजभाऊ किरत कवटे, पाचला पद्मावती प्रसन्न कोर्टी, सहाला माजी चेअरमन तानाजीभाऊ इंगवले.